नमस्कार मंडळी, तर काल मी जाणार होतो यात्रेला आणि मंदिरात सुद्धा जायचं होतं आमच्या, पण काय झालं, रात्री पण आई पडली आणि आज सकाळी सकाळी वॉशरूम जाताना वरत पडले. ते रोज मला उठवते, आज तिने हाक नाही मारली, आपले आपण जायचा प्रयत्न केला आणि आज पण पडले. त्याच्यामुळे पुन्हा पाय दुखायला लागला, चालायला जमेना, काय नाही. त्याच्यामुळे जरासं ते पायाला मसल्सला जरासं मसाज करून दिला आणि मग आता सगळं चहा नाश्ता वगैरे देऊन झोपवलं. त्याच्यामुळे सकाळीच व्हिडिओ काय करायला मिळाले नाहीत, त्याच्यामुळे थेट 12 वाजता व्हिडिओ चालू झाला आहे रखरखत्या उन्हात. आज वातावरण छान आहे, म्हणजे ऊन आहे तर बरं आहे आज. हे गोकर्णाच्या वेलीची एवढी रोपं तर आलेली आहेत बऱ्यापैकी. असं मूळ वरती राहिलं हे जगणार नाही, याला जरा पोखरून खाली घालावं लागेल. एक इथे आहे, एक इथे आहे. यांची मुळं खाली घालावी लागतील, मग ते जगतील. ह्यांचं पण तसंच झालेलं, मुळं वरती राहिलेली. हे बघा, ह्याचं पण मूळ वरतीच आहे. चला ठीक आहे, झालं. अशी का झाला, हां, अति पाऊस झाला त्याच्यामुळे ही मुळं वरती झालेली आहेत. कदाचित मागच्या वेळी पण तेच झालं असेल, रुजले असतील सगळे, पण ही मुळं वरती राहिल्यामुळे हे झाले असतील, ती रोपं मेली असतील असं वाटतंय. ओके झालं. बाकी यांची मुळं गेलेत खाली बऱ्यापैकी, हे पण जाईल, जाईल की मरेल, वरतीच आहे. अरे काय सगळ्यांचं वरतीच, यांची मुळं जायला जागा नाही की काय झालं यांचं.
लावलं, चालायला दिला. चालू दे जरा वॉकर घेऊन. ठेव लांब समोर वॉकर, लांब ठेव, उचल व्यवस्थित, चल मार चार फेऱ्या. जरा ते पायांचं जर रक्ताभिसरण जरा होऊ दे. दिवसभर बसून झोपून नाही जमणार, शरीराची वाट लावून घेणार. आज आईच्या मागे ना एक पण काम करता आलं नाही आहे. आता मग अशी जराशी बाहेर आली, पुन्हा पडली. अच्छा, मग आता तिला बसवलं फायनली, थोडासा व्यायाम घेतला, बसवलं, फ्रेश केलं आणि आता तिला मूवी लावून दिला, ते बघत बसली. म्हटलं काय असेल तर हाक मार. सकाळी पण मी जरासं बाहेर आलो आणि परत घरी आलो तर ही पडलेली होती. असा साईसा प्रॉब्लेम आहे आज दिवसभर, कालपासूनच चालू आहे, परवापासून विकनेस आहे. सो सकाळी डॉक्टरकडे पण नेऊन आणला. बघू आता काय होतं आहे ते. कांद्याच्या साली, खराब झालेले कांदे वगैरे सगळं घालून धुरी घालतो. कचरा पण जातो आणि कांदा लसूणच्या सालीने ना एक स्मेल छान येतो आणि मच्छर पण जाते पळून. आणि सोबत हे जुने झालेले हे होते काय ते गुड नाईटचे तुकडे, ते पण टाकून दिले आतमध्ये. धूरच धूर मस्तपैकी. बाहेर पण बसायला देत नव्हते जरा, पण घरात तर आहेच, बाहेर तर अजून त्रास देत होते. म्हटलं जरा घालूया आज. आज बाहेरचा लुक काहीसा असा आहे, हा बघा. आता ही खालची झाडं आहेत ना, ही ती बऱ्यापैकी ग्रोथ करायला लागली आहेत. त्यांना आता खत घालायचं आहे 1-2 दिवसात. आणि त्या दिवशी लावलेलं लॉन जे आहे ना, त्याने पण आता बऱ्यापैकी तग धरलेला आहे बघा. म्हणजे हळूहळू पसरायला लागलं आहे. काही दिवसात ते असं गडद होऊन जाईल. हे बघा, त्यांना थोडंसं खत म्हणजे गांडूळ खत घालून घेणार थोडंसं. आणि ह्या दोन्ही द्राक्षाच्या वेली आता जगलेल्या आहेत. हे आलं त्यावेळी पूर्ण डॅमेज होतं, पण याला प्लास्टिक पिशवीने बांधून ठेवलं. हे बघा, त्याच्यामुळे हे तुटलेल्या फांदीला आता वरती व्यवस्थित हे आलेत, पालवी फुटलेली आहे.
आणि हे तर काय चांगलं होतंच ऑलरेडी, सो काय प्रॉब्लेम नाही. आणि हे ते ह्याचं गुलाब आहे जे वेलीचं, ते पण कुठेतरी लावून घेईन आता. हे काही पार्सल आहेत ना, ते मीशोवरनं मागवलेली आहेत. त्यातलं हे आहे BODAP गार्डनसाठी आहे. हे बघा, प्लांटसाठी हे मागवलेलं आहे. त्याच्यानंतर हे आहेत पाने I think गाडीचे, ते किरकोळ काम करायला बरं पडतं. आणि हे पण टी पाना जो असतो ते मागवलेत, कारण मला बऱ्याच वेळा RXचं किरकोळ काम येतं, तर ते मला करता येत नाही, त्याच्यामुळे तेही मागवले. आणि हे आहे वेल्डिंग टूल्स, जे वेल्डिंगसाठी जे काटकोना वगैरे यूज करतो त्यासाठी जे टूल्स असतात ते हे आहेत. चला, आणि ज्याला मॅग्नेटिक हे आहे, म्हणजे काटकोना वगैरे जवळ आपण वेल्डिंग करतो त्यावेळी तो प्रॉपर यावा यासाठी हे मागवलेत, कारण आता बरंचसं काम जे आहे माझं ते वेल्डिंगचं आहे आणि मी काय एवढा एक्सपर्ट नाही आहे की प्रॉपरली सगळं म्हणजे मॅन्युअली करू शकेन, त्याच्यामुळे हे काहीसे टूल्स मी मागवलेत. तर हा टूल्स आता आपण फोडून बघूया कसा आहे तो. हा सेट असा काहीसा आहे हा बघा, म्हणजे याच्यावर दिलेला आहे 90 degrees, 60 degrees, 75 degrees, 45 degrees, 30 degrees and 135 degrees. आणि हा आपला 90 डिग्रीजचा आहे काटकोणा. हे पीस काहीसे असे आहेत आणि याच्यातमध्ये हवा इकडे लोहचुंबक आहे, त्याच्यामुळे हा प्रॉपरली असा ठेवला की काटकोनमध्ये काम करतो. खालच्या याला चिकटवला की साईडने आणि पुन्हा या बाजूने असा ठेवला की हा इकडे आणि हा तिकडे, मग प्रॉपरली काटकोन होऊ शकतो, असं तो आहे. हे काही पाने आहेत, ती पाने क्वालिटी काय एवढी दिसत नाही आहे, बट आहे ओके, 50-50 बोलू शकतो.
प्रोडक्ट तर चांगला आहे, पण काय माहिती आहे, हेवी वर्कसाठी उपयोगी नाही आहे. म्हणजे छोट्या छोट्या कामांसाठी ऑल ओके आहे. कारण आता थोडक्यात हा पाना बघा, ह्याला तसा काही शेप वगैरे नाही आहे, जस्ट नावाला म्हणून आहे. हे बघा, एक साईड आहे, हा पाना काय इकडचं कामाचं नाही. यात सुद्धा कसं आहे माहिती आहे, 8 नंबर नंतरचे जे पाणी आहेत, 8च्या पुढचे ते ओके आहेत. 8च्या खालचे जे हे 3 पाणी आहेत खूप वीक वाटत आहेत, कदाचित स्लिप करू शकतो. तसं त्यांचंही आहे, एवढी क्वालिटी चांगली वाटत नाही आहे, स्लिप होण्याची शक्यता जास्त आहे. सो यूज केल्यावर कळेलच काय ते. आणि हे प्रोडक्ट तर अमेझिंग आहे, प्रश्नच नाही, आणि खूप युजफुल आहे. म्हणजे माझ्यासारख्या नवीन माणसासाठी तर बेस्ट आहे. हे बघा, कुठच्याही अँगलमध्ये कसंही यूज करता येते. हे बघा, हे बघा, हे प्रॉपर वर्क करू शकतो आपण याच्यानुसार. हे बघा, आज ना अख्खा दिवस आयुष्यामागे गेला आहे, <coughs> त्याच्यामुळे ना ना काही व्हिडिओ करता आले ना अजून काय, बस तिच्या मागेच होतो दिवसभर, त्याच्यामुळे काहीच केलं नाही आज. पण आता जेवायला वगैरे दिलं, झोपवलं, तर आता बऱ्यापैकी बरं आहे आता. म्हणजे सकाळी जे होत होतं ना त्याच्यापेक्षा आता थोडंसं बरं आहे, तर चांगलं आहे, काय प्रॉब्लेम नाही तसं, आता आहे स्टेबल. चला आता मी पण जेवलो, आवरलं, मी पण आता आराम करतो. चला आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब पुढचे व्हिडिओ करायला एक प्रेरणा देत असतो. त्याच्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुमचं मार्गदर्शनसुद्धा पाहिजे, काय चुकत असेल काय असेल तर त्याच्यासाठी पण तुमची गरज आहे. So please like, share and subscribe, आणि हो, कमेंट. चला, bye bye, good night, take care. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.